नमस्कार मित्रांनो, आजकाल सगळेच पक्ष बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मोठ्या प्रमाणात घेऊ लागले. त्यांनी लिहिलेली घटना आणि त्यांचं स्वतःचं कर्तृत्व हे सगळं खूप उच्च आणि मोठं होतं. पण सगळ्याच पक्षांना एवढा काय पुळका आला की त्यांनी उठता बसता बाबासाहेबांचं नाव सतत घेत राहावं. विशेष म्हणजे आजपर्यंत मुस्लिम समाजाचे नेते फारसं बाबासाहेबांचं नाव घेत नव्हते, पण अलीकडे असदुद्दीन ओवैसी ह्या हैदराबादी नेत्यांकडून हे नाव नेहमी उच्चारलं जातं आणि मध्यंतरी प्रकाश आंबेडकर आणि त्यांनी त्यांचा MIM हा पक्ष आणि प्रकाश आंबेडकरांचा पक्ष यांनी युती केली आणि काही निवडणुका लढवल्यासुद्धा महाराष्ट्रात. मग अशा वेळेस MIMचे नेते आणि त्यांचे प्रवक्ते सतत बाबासाहेबांचा उदो उदो करू लागले. ते अजूनही चालू आहे. त्यामुळे झालं काय की दलित समाजातले काही जे नेते होते ज्यांना काही आधार नव्हता, कारण दलित नेत्यांमधले बरेचसे पक्ष फुटले, त्याच्यात परत उपपक्ष फुटले आणि मग नेतेगिरी करण्यासाठी कशातरी आधार हवा आणि काही ते पूर्वीपासून काँग्रेसमध्ये होते, मग काही MIMमध्ये गेले आणि ते त्यांचे प्रवक्ते बनले. हरकत नाही, तुम्ही कुठल्याही पक्षात जाऊ शकता, तुम्हाला तो स्वातंत्र्य आहे आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने त्या गोष्टी करू शकता. पण हे सगळं करत असताना एखाद्या पक्षाचं तत्त्वज्ञान काय, एखाद्या पक्षाची विचारधारा काय, एखाद्या पक्षाचं काम काय याचाही विचार केला पाहिजे. जेव्हा बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्म बदलण्याचं ठरवलं आणि त्यावेळेस त्यांनी सगळ्या धर्माचा अभ्यास केला. मुळात ते एक विद्वान आणि विचारवंत होते. एक भारतीय नात्याने ते खरं तर सनातनी होते, कारण सनातनी हे नेहमीच सगळ्या गोष्टीने विचार करून मग आपली भूमिका ठरवत असतात. तसं बाबासाहेब विद्वानी होते. बाबासाहेबला हिंदू संस्कृती म्हणण्यापेक्षा भारतीय समाजाची नीटशी जाणीव होती, भारतीय संस्कृतीशी नीटसं आकलन होतं. आणि मग त्यांनी जर आपल्याला हिंदू धर्मात राहायचं नसेल, आपल्याला हिंदू धर्मामध्ये जो जातीभेदाचा जो त्रास झाला तो दुसऱ्या धर्मात होऊ नये म्हणून मग त्यांनी तो धर्म नीट अभ्यासण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांना इस्लामची खरी ओळख झाली आणि त्यांनी पार्टिशन ऑफ इंडिया ह्या ग्रंथामध्ये इस्लाम धर्माचं तत्त्वज्ञान, इस्लाम धर्माची विचारसरणी, इस्लाम धर्माच्या मुसलमानाची वागणूक कशा पद्धतीची आहे याचा नीट अभ्यास केला आणि त्यांच्या लक्षात आलं की इस्लाम हा फक्त मुसलमानाचा पुरता धर्म आहे. जरी तो हिंदूंचा द्वेष करत असेल, पण तो हिंदूचा म्हणजे ब्राह्मणांचा द्वेष करत नाही, तो बनियाचा द्वेष करत नाही, तो क्षत्रियाचा द्वेष करत नाही, तो दलितांचा द्वेष करतो. तो हिंदूमध्ये सगळ्यांना समावेश करतो. जर दलित स्वतःला म्हणत असतील आम्ही हिंदू नाही, पण त्याच्याशी मुसलमान काही घेणं नाही. जेव्हा मुसलमान आक्रमण करतात, जेव्हा मुसलमान पूर्वी आक्रमण केले, त्या दरम्यान सगळ्यात जास्त गरीब अशा दलित लोकांना त्याचा सगळ्यात जास्त त्रास झालेला आहे आणि त्यांचं सगळ्यात जास्त कन्व्हर्शन बी त्यांच्याच झालेलं आहे. ते सगळ्यात जास्त मुसलमान झालेले आहेत. हा सगळ्या बाबासाहेबांचा अभ्यास होता. आणि महत्त्वाचं म्हणजे जेव्हा जेव्हा असे हे पुढारी अशा MIM सारख्या पक्षात जाऊन मिळतात किंवा मग अशा काही लोकांकडे जातात की ज्यांचा बाबासाहेबांनी स्पष्टपणे विरोध केलेला आहे आणि त्यांचं जे तत्त्वज्ञान आहे ते बाबासाहेबांना मुळीच मान्य नाही. आणि विशेष म्हणजे असा एक प्रश्न निर्माण होतो, तो बऱ्याचशा लोकांच्या मनात येत असेल की मुस्लिम हे आज मुस्लिम दलित भाईभाईचा एवढा उद्घोष करतात, पण त्यांच्या इलाक्यामध्ये, त्यांच्या मोहल्ल्यामध्ये कधी भीमराव बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती बघितली का? किंवा एखादी मूर्ती त्या शहरामध्ये असेल, कुणी मुस्लिम व्यक्ती त्या ठिकाणी बाबासाहेबांना हार घालायला गेला का? बाबासाहेबांची पूजा केली का? आणि मग जर असं काही नसेल तर मग नुसतं उचलली जीभ आणि लावली टाळ्याला अशा पद्धतीचं हे सगळं वागणं आहे. म्हणजे मतांचं हे सरळ सरळ राजकारण आहे. आणि दलित नेते जर त्या पार्टीत असतील, त्यांचं बी स्वतःचं मोठेपण वाढवायचा प्रयत्न आहे, बाकी काही दुसरं नाही. कारण जर तुम्हाला खरोखर मनापासून एखाद्या नेत्याविषयी, एखाद्या व्यक्तीविषयी आणि ह्या भारतात होऊन गेलेल्या मोठ्या विद्वान माणसाविषयी जर तुम्हाला खरोखर प्रेम आहे तर तुम्ही त्यांची मूर्ती उभी केली असती किंवा नाही मूर्ती तरी कमीत कमी तुम्ही त्यांच्या पुण्यतिथीला, तुम्ही त्यांच्या जयंतीला हजर राहिले असते, पुष्पमाला घातली असती आणि चार शब्द बोलले असते. पण असं कुठेही होत नाही. असदुद्दीन ओवैसीने एवढ्या वर्षात अनेक मस्जिदींना भेट दिल्या, अनेक मदरशांकडे गेले आणि अनेक मजारवर त्यांनी फुलं वाहिली, पण त्यांनी कधीही बाबासाहेबांच्या मूर्तीला अजूनही नमस्कार केला नाही किंवा फुलं वाहिली नाही. मग ही बोलाची कढी आणि बोलाचा भात असा हा सगळा प्रकार आहे. तेव्हा मित्रो, नीट समजून घ्या, हे सगळं मताचं राजकारण चाललं आहे, दुसरं काही नाही. यांना जो पुळका आहे तो पुळका एवढाच आहे की दलित समाज भारतात मोठ्या प्रमाणात आहे आणि तो आज BJPला फारसं मतदान देत नाही आणि काँग्रेस हा बराचसा तळाला जाणारा पक्ष आहे. मग ते मुस्लिम समाजाने ओळखलं आणि त्यांनी भाईचारा सुरू केला. तेव्हा हा भाईचारा फारसा बरोबर नाही आणि तो तुमच्या कामाचा तर मुळीच नाही. का जेव्हाही तुमची गणना केली जाईल तेव्हा तुम्ही हिंदू म्हणूनच ओळखले जाल. जगात तुमची हिंदू हीच ओळख आहे, दुसरी ओळख नाही. नमस्कार.